नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पन्नास हजार योजनादूत भरती आहे. ही भरती प्रक्रिया सुरू झाली आहे आणि याची नोंदणी महास्वयं पोर्टलवरती करायची आहे. परंतु महास्वयं पोर्टलवरती गेलो असता पोर्टल बंद पडत आहे. पोर्टलवरती अनेक एरर उपलब्ध होत आहेत. पोर्टलवरती नोंदणी केल्यानंतर योजनादूतची नोकरी शोधायला गेलो असता या ठिकाणी मिळत नाही आहेत. अनेक जिल्हे देखील उपलब्ध झालेले नाहीत. तर ही या पोर्टलवरची सद्यस्थिती आहे. तर या संदर्भात अधिकृत माहिती घेतली असता एक नवीन माहिती समोर येते. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच योजनादूत भरती अंतर्गत जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर हा अर्ज फक्त महास्वयं पोर्टलवरती नोंदणी गरजेची आहे आणि या संदर्भात जास्तीत जास्त आणि प्रॉपर माहिती तुमच्या जवळच्या असणाऱ्या ग्रामपंचायतीमध्ये यामध्ये मिळणार आहे. तर लक्षात घ्या, योजना दूत भरती अंतर्गत जे कर्मचारी रुजू होणार आहेत तर यांना ग्रामपंचायतीमध्ये वरिष्ठ अधिकारी आहेत यांच्या अधिपत्याखाली ही कामे करायची आहेत. योजना दूत संदर्भात जर महास्वयं पोर्टलवरती गेलो असता फक्त एका जिल्ह्यातील पाच ते सहा ग्रामपंचायती उपलब्ध झाल्या आहेत. महाराष्ट्रातील सर्व ग्रामपंचायती त्या ठिकाणी उपलब्ध झालेल्या नाहीत. त्यामुळे बहुतेक ग्रामपंचायतीमध्ये विचारणा केली असता फक्त महास्वयं पोर्टलवरती नोंदणी आवश्यक आहे, तिथे जाऊन ऑनलाईन फॉर्म भरायचा नाही आहे. तर या संदर्भात अधिकृत माहिती तुमच्या जवळच्या असणाऱ्या ग्रामपंचायतीमध्ये तुम्हाला घ्यायची आहे किंवा संबंधित प्रशासनामार्फत तुम्हाला ही माहिती मिळेलच. तर संपूर्ण महाराष्ट्रातील योजनादूत भरती संदर्भात जर काही नवीन अपडेट आली तर आपल्या चॅनलवर संपूर्ण माहिती दिली जाईल. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.